आज संसदेमध्ये आपले गृहमंत्री यांनी जे बाबासाहेबांच्या संदर्भात उद्- उद्गार काढले, मी असं म्हणू इच्छितो, एस सी एस टी ओबीसीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भगवान आहेत. बाबासाहेबांच्या पूर्वी किंवा घटना अस्तित्वात येण्याच्या पूर्वी या समाजाला कुठलाही भगवान वाचवण्यासाठी कधीही आलेला नव्हता. त्याच्यानंतरच या समाजाचा उद्धार झालेला आहे.
की जो कोणी तो पोलीस आहेत हं? त्यांना तात्काळ निलंबन करून त्यांचं त्यांना कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर करावी किंवा जन्मठेप द्यावी किंवा फाशी जरी म्हणलं तरी चालते.
फॅशन ही फॅशन म्हणतात ना, ही फॅशन नाही, एक बाबासाहेब एक ब्रँड आहे आमच्यासाठी.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण खरोळा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर अ, या ठिकाणी आलेलो आहोत. अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खरोळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्यानंतर जो उद्रेक झाला आणि त्या उद्रेकामध्ये जे सोमनाथ अ, सूर्यवंशी अ, यांचा पोलीस कोठडीमध्ये जो मृत्यू झालाय आणि त्या मृत्यू झाल्यामुळे जी महाराष्ट्रामध्ये जी अ, परिस्थिती निर्माण झाली आहे अ, ती अतिशय म्हणजे अ, चिंताजनक आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा बाबासाहेबांचे विचार असतील, हे वारंवार दाबण्याचा प्रयत्न इथल्या मनुवादी प्रवृत्ती नेहमीच करत असताना अ, दिसून येत आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी आंबेडकरी समाजामध्ये, इथल्या देशातील सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड चीड आणि असंतोष निर्माण झालेला आहे. परभणीमध्ये जे अम, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची प- प- प्रतिकृती विटंबना आणि शहीद सोमनाथ अ, सूर्यवंशी यांचा जो संशयास्पद पोलीस कोठडी मृत्यू झाला, त्यामध्ये सु- त्यामुळे सुद्धा एक समाजामध्ये एक प्रचंड असंतोष आहे आणि त्या असंतोषाचाच भाग म्हणून खरोळा, तालुका जिल्हा रेणापूर ही जी बाजारपेठ आहे, रेणापूर, पानगाव यांच्यानंतर खरोळा ही एक मोठी बाजारपेठ म्हणून अ, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ओळखली जाते आणि येथे एक आंबेडकरी अ, जनतेतून, सामान्य जनतेतून किंवा सामान्य नागरिकांमधून अ, एक अ, अ, निषेध म्हणून हा बंद आयोजित केलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर अ, वारंवार अ, म्हणजे लोक इथं म्हणजे प- प्रतिगामी विचाराचे लोक हल्ला करत असताना दिसून येत आहेत. अ, परंतु अ, ज्या अ, अ, पद्धतीनं इथं म्हणजे अ, अ, परिस्थिती हाताळायला पाहिजे होते ती न हाताळता कोम्बिन ऑपरेशन करून इथल्या आया बहिणी असतील, इथले सामान्य बांधव असतील, यांना अ, मोठ्या प्रमाणात क्षती पोहोचण्याचं काम इथल्या पोलीस प्रशासनाने केलेलं अ, दिसून आलेलं आहे आणि त्यामुळे सुद्धा अ, नागरिकांमध्ये चीड आहे. तर अ, अ, सर, आपण सांगा की काय आपला म्हणजे अ, या अ, परभणीमधली घटना असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर प्रतिकृतीची विटंबना असेल किंवा एकंदरीत या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरुद्ध अ, नेमकं मनुवादी प्रवृत्ती अ, काम करत असताना काय मानसिकता आहे किंवा आपली काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे, आपण काय बोलताय?
आज आमच्या खरोळावासियांची अशी भूमिका आहे की परभणी येथे जो प्रकार घडला आहे आणि ज्या युवकाचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये झालेला आहे त्याच्या मृत्यूची चौकशी सी बी आय मार्फत व्हावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाऊ नये, त्यांना कडक शासन करण्यात यावं. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, हा बंद फक्त सोमनाथच्या संदर्भात नाही आहे. या देशामध्ये एस सी एस टी आणि ओबीसीच्या विरोधामध्ये जे वातावरण तापवलं जात आहे, जे कोणी तापवत आहेत, आजपर्यंत या देशामध्ये अनेक धर्मजातीचे लोक राहिलेले आहेत, नांदतही होते, नांदतही आहेत, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत अत्यंत निकृष्ट दर्जाची वर्तणूक या लोकांना दिली जाते. काहीतरी काहीतरी कारणं काढली जातात आणि लाथाळी लावून तमाशा पाहिला जातो. आज संसदेमध्ये आपले गृहमंत्री यांनी जे बाबासाहेबांच्या संदर्भात उद्गार काढले, मी असं म्हणू इच्छितो एस सी एस टी ओबीसीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भगवान आहेत. बाबासाहेबांच्या पूर्वी किंवा घटना अस्तित्वात येण्याच्या पूर्वी या समाजाला कुठलाही भगवान वाचवण्यासाठी कधीही आलेला नव्हता. त्याच्यानंतरच या समाजाचा उद्धार झालेला आहे. तेव्हा या बाबीकडे प्रशासनानं गांभीर्यानं घेऊन योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही खरोळावासी बंद पाळत आहोत.
तर जे सोशल मृत्यू झालेला आहे किंवा महिलावर अन्याय अत्याचार केलेला आहे किंवा सगळं आहे, तर आपल्याला काय वाटतं नेमकं, म्हणजे हे काय षडयंत्र असतो किंवा काय कटकर असतो असं, याच्या मागील भूमिका काय असू शकते? म्हणजे वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार असेल, प्रतीक असतील किंवा इथल्या सामान्य माणसाला सन्मान मिळवून देणारे प्रतीक असतील, याच्यावर हमला केला जातो, आपल्याला काय वाटतं नेमकं?
माझं असं मत आहे की जे कोणी मनुवादी शक्ती या देशामध्ये आहेत, या शक्ती S C S T OBC मध्ये लाताळी लावून आपणाला पूर्णपणे त्या कामाला लावतायत आणि आपली पोळी भाजून घेत आहेत.
म्हणजे राजकारण करत आहेत अशा पद्धतीने तुम्हाला वाटते. तर नक्कीच मग आता जी म्हणजे ही परिस्थिती चिघळली आहे किंवा परभणी असेल किंवा तुम्ही आता गृहमंत्री अमित शाह यांच्याबद्दल म्हणला की आंबेडकर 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 नाव म्हणजे आंबेडकरांचे नाव घेण्याची फॅशन म्हणजे फॅशन झालेली आहे. तर फॅशनच्या संदर्भात असं म्हणून वक्तव्य करून म्हणजे संसदेमध्ये वक्तव्य करून आता इथं पुतळ्याची विटंबना करणारे किंवा म्हणजे संविधानाची विटंबना करणारे यांना मनोरुग्ण ठरवत आहेत. मग आता देशाच्या गृहमंत्र्यांना नेमकं काय ठरवणार
ते मी काय सांगू शकत नाही ना, त्यांनी काय ठरवणार आहेत.
कारण ही जाणीवपूर्वकच वक्तव्य दिले म्हणजे एक सर्वसामान्यामध्ये एक उद्रेक निर्माण व्हावा अशी काही म्हणजे त्याची मानसिकता आहे का असं वाटतंय का आपल्याला?
मला असं वाटतं मानसिकतेतून असावंही आणि नसावंही.
पण शक्यतो अशा व्यक्ती काहीतरी मानसिकता त्याच्या पाठीमागं काहीतरी उद्देश ठेवूनच असे वक्तव्य करत असतात.
अच्छा अच्छा अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी खरोळा बंद ठेवलेला आहे आणि त्या समाजकंटकावर असेल किंवा ज्या पोलिसांनी हमले केलेले आहेत, जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि याच्या मागे सीबीआय कारवाई झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे असं सुद्धा डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. तर काय म्हणणं आहे आपलं? कोण बोला? बोला.
आज रोजी सर्व सर्व समाज बांधवाच्या वतीने खरोळा बंद ठेवण्याचं बंद पुकारण्यात आलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की जो कोणी तो पोलीस आहेत त्यांना तात्काळ निलंबन करून त्यांचं त्यांना कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर करावी किंवा जन्मठेप द्यावी किंवा फाशी जरी म्हणलं तरी चालते. आणि दुसरी गोष्ट, जे गृहमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे बाबासाहेबांच्या बद्दल, त्याचा तर सर्वप्रथम जाहीर निषेधच आहे आणि सर्व गावकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला, त्याच्याबद्दल गावकऱ्यांचेही आभार.
तर बोलणार आहे कोण? तर नक्कीच या ठिकाणी खरोळा ही बाजारपेठ म्हणजे काय खरोळा गाव बंद ठेवून एक परभणीच्या प्रकरणासंदर्भात किंवा गृहमंत्र्याच्या संदर्भामध्ये जे गृहमंत्र्यांनी जे जे वक्तव्य दिले त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी बंद आयोजित करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा देश चालतो आणि संविधानावर हा देश चालत असताना वारंवार संवि मनुवादी प्रवृत्तीचे लोक जे बाबासाहेबांच्या विचाराला मान मानत नाहीत किंवा दाबण्याचा प्रयत्न करत आहेत ते अशा पद्धतीने कृत्य करत असताना दिसून येत आहेत. तर थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय?
माझा क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम आर्मी. जे अमित शहानं म्हणलेलं आहे जे बाबासाहेबांविषयी, ते बाबासाहेबाचं हे नाही, जे ब्रँड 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 फॅशन, ती फॅशन म्हणतात ना, ते फॅशन नाही, एक बाबासाहेब एक ब्रँड आहे आमच्यासाठी. ध्यानात ठेवा, मी अमित शहाचा जाहीर निषेध करतो आणि त्या बीजेपी सरकारचा बी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भीम आर्मी.
तर नक्कीच या ठिकाणी खरोळा वासियाकडून या सगळ्या गोष्टीचा निषेध केला जात आहे किंवा अमित शहाच्या वक्तव्याचा निषेध केला जात आहे. ज्या पद्धतीने संसदेवर हल्ला झाला होता आणि अफजल गुरुला फाशी झाली आणि त्या संसदेवर हल्ला केल्यामुळे अफजल गुरुला फाशी झाली आणि त्याच्यावर कारवाई झाली. ज्या संविधानाच्या माध्यमातून संसद चालते किंवा संसद असेल किंवा म्हणजे वेगवेगळ्या यंत्रणा असतील त्याच्यावर हमला झाला तर फाशी दिली जाते, परंतु संविधानावर जर हमला झाला तर त्याच्यावर कोणती कारवाई करावी किंवा फाशीपेक्षा दुसरं काय असू शकते अशी सुद्धा सर्वसामान्यातून मागणी निश्चितच येत आहे. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्याला काय वाटतं ते नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.